बळजबरीची टोलवसुली मात्र रस्त्यांमध्ये जीवघेणे खड्डे तयार झाले असून शासन केवळ टोल वसुली करण्यावर भर देत आहे. नाशिकच्या कुंभमेळ्याच्या सुरू होण्याच्या पार्श्वभूमीवर शासनानं हजारो कोटी रुपये रस्त्यांच्या देखभाल दुरुस्तीसाठी मंजूर केले असून पण नाशिकच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ वाहने येऊन देखील ते शहरात ग्रुपमध्ये पोहोचू शकत नाही. याचं कारण घाटामध्ये असुरक्षित रस्ते. नुकताच तेलंगणावरून गुजरात दमण येथे भगर घेऊन जाणारा RJ 11 GC 3195 या क्रमांकाचा ट्रक चालकाचा ताबा सुटल्यानं ट्रक थेट रस्त्यावरून मोदरी कोसळलाय. यामध्ये प्रचालक शाहन शेख वय 32 आणि ट्रक किन्नर महमूद शेख वय 30 हे गंभीररित्या जखमी झाले. त्यांना सिन्नर येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. याप्रसंगी नाशिक जिल्हा राष्ट्रवादी OBC सेलचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश आव्हाड हे जात असताना टोलवर सक्तीचे टोल वसुली आणि रस्ते बांधकाम विभागाचे होणारे दुर्लक्ष यावर नागरिकांचं लक्ष वेधून संताप व्यक्त केला आहे. विशेष म्हणजे 12 तास उलटूनही ट्रक पलटी झालेल्या जागेत कुठल्याही प्रकारची सुरक्षितता नसल्यानं शिंदे पळसे येथील टोल बंद करण्याची मागणी देखील करण्यात आली आहे. निर्भिड ज्योत न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल केदारे.
रोल. आज आपण बघतो आहोत की सार्वजनिक बांधकाम विभागाचं अतिशय दुर्लक्ष झालेलं आहे. आपण जर नाशिक ते सिन्नर हा जो रस्ता बघितला असेल, त्या रस्त्याला मोठमोठ्या प्रमाणात खड्डे झालेले आहेत. एवढे खड्डे असताना देखील टोल नाक्यावर मात्र कुठेही सूट मिळत नाही. आणि आज आपण जर बघितलं असेल तर मोहदरीचा जो घाट आहे, हा घाट देखील एक मृत्यूचा सापळा बनलेला आहे. अनेक ठिकाणी खड्ड्यांमुळे अपघात होत आहेत. असंच काहीसा अपघात आपण जर बघितलं असेल तर मोहदरी घाटामध्ये उतरत असताना एक ट्रक पलटी झालेला आहे आणि तो ट्रक एक कारला वाचवला गेला, परंतु बाजूला असणाऱ्या खड्ड्यांमुळे त्याला ती गाडी वाचवता नाही आली आणि त्याच्यामुळे त्याचं साईडपट्टी तोडून त्या ट्रक बाजूला पलटी झालेला आहे. माझी मागणी कायम आमची मागणी असणार आहे की सार्वजनिक बांधकाम विभागाने लवकरात लवकर हा रस्ता दुरुस्त करावा. त्याच पद्धतीने नाहीतर ते हे जो टोल नाका आहे तो टोल नाका तरी बंद करण्यात यावा. मात्र आपण बघितलं असेल तर टोल आजपर्यंत टोल सर्वीकडे सुरू आहेत, कुठल्याही प्रकारे त्या टोलला तिथं माफी मिळत नाही आणि रस्त्यावरचे जे खड्डे आहेत ते खड्डे एकीकडे मोठमोठ्या प्रमाणात झालेले आहे आणि ते मृत्यूचे सापळे बनत आहेत. तरी लवकरात लवकर सदरील रस्ते दुरुस्त करण्यात यावे, अन्यथा ते उरलेला जो टोल आहे तो टोल बंद करण्यात यावा, अशी मागणी आमच्या वतीने करण्यात आलेली आहे. आज एकीकडे कुंभमेळ्याच्या नावाखाली मोठा निधी नाशिकमध्ये येणार आहेत, कारण सिन्नरकरांची अनेकदा मागणी असलेली आहे की हा जो मोहदरीचा घाट आहे हा रुंद करण्यात यावा, हा घाट मोठ्या प्रमाणात मोठा केला पाहिजे. परंतु सार्वजनिक बांधकाम विभाग आपण बघत असेल तर अनेक भागांकडे दुर्लक्ष करते. ज्याच्यामध्ये आपण जर बघितलं तर जे स्पीड ब्रेकर असतात तिथे रिफ्लेक्टर असायला हवे, जे साईड्स घाटाच्या साईडला ज्या पट्ट्या दिलेल्या असतील किंवा जे डिवायडरसारखे काही पोर्शन्स लावलेला आहे हा पोर्शन मजबूत असायला हवा होता. परंतु आपण जर बघितलं असेल तर एक छोट्याशा गाडीच्या धक्क्याने सुद्धा हा पोर्शन पूर्णतः कोलॅप्स झालेला आहे, तुटलेला आहे. याच्यामुळे अनेकांचे जीव जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे आता तरी सार्वजनिक बांधकाम विभागाला जाग आली पाहिजेत आणि या शासनाने केवळ आणि केवळ स्वतःची वेळ काढू भूमिका न घेता हे जे रस्त्याच्या बाजूला असणारे डिवायडर्स असतील हे मजबूतीकरण केलं पाहिजेत आणि रस्त्याला असणारे रिफ्लेक्टर्स वगैरे.